नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणजे सरकारी कर्मचारी नवीन पेन्शन प्रणाली लागू, सरकारचा मोठा निर्णय. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजचे नवीन अपडेट होईपर्यंत समजला सुरू करूया. केंद्र सरकारने एक नवीन पेन्शन योजनेला शनिवारी मंजुरी दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम असं या योजनेचे नाव आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी जोर धरत असतानाच आता केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. केंद्र सरकारने आता नवीन पेन्शन योजनेत अर्थात NPS योजनेऐवजी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. या एकीकृत पेन्शन योजनेला केंद्रीय कॅबिनेट बैठकीत मंजुरी मिळाली आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर निवृत्त वेतनाच्या नोकरीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. जर एखाद्या निवृत्त वेतनधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियाला कर्मचाऱ्याच्या मृत्यूपर्यंत मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळेल. 10 वर्षानंतर कोणी नोकरी सोडल्यास त्याला 10,000 रुपये पेन्शन मिळेल. युनिफाईड पेन्शन योजनेच्या सुमारे 23 लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. काय आहे नवीन योजना? जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर त्याला निवृत्त वेतनापूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी पगाराची किमान 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळते. जर 10 वर्षांनी नोकरी सोडली तर कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये पेन्शन मिळेल. कर्मचाऱ्यांना NPS किंवा UPS यापैकी एक पर्याय निवडण्याचा अधिकार असेल. पेन्शनमध्ये सध्या कर्मचाऱ्यांना 10% वाटा आहे, तर केंद्र सरकारचा 14% हिस्सा आहे. आता केंद्र सरकारचा 18% हिस्सा असेल. नवीन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.